नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, मी तुमच्यासाठी Wasima Kazi घेऊन आलेले व्हिडिओ. खरी माहिती तुम्हाला माहिती आहे, Wasima Kazi या यूट्यूब चॅनलवरच आपल्याला भेटते. तरी माझ्या ज्या नवीन नवीन भगिनी येत आहेत त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण आवडल्यास सर्व भगिनींना आपल्या शेअर करा. पूर्ण महाराष्ट्रात तुमच्या आशीर्वादाने 10,000पेक्षा जास्ती सबस्क्राईबचं आपलं कुटुंब झालेलं आहे. मला याचा खूप आनंद आहे. एक दिवस उशीर झाला तायांनो व्हिडिओ बनवण्यात, कारण माझ्या इकडे लाईटीचा आणि वायफायचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून त्याच्याविषयी माफी असावी. तुम्ही शनिवारी माझी वाट बघत होता. मला माझ्या खूप साऱ्या भगिनींचा फोन आला, मेसेज आला, ताई काय झालं, शनिवारी आम्ही तुमच्या आतुरतेने व्हिडिओची वाट बघत होतो, तुमचा व्हिडिओ आला नाही. तर ताई टेक्निकल प्रॉब्लेम होता, इकडे खूप पाऊस होता, त्याच्यामुळे माझ्या वायफायच्या लाईटीच्या कनेक्शनमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि तात्पुरती लोकांकडून लाईट घेतली होती, म्हणून मी व्हिडिओ बनवू शकले नाही. तरी क्षमा असावी. आता बातमी माझ्याकडे जी आहे तर FRS, FRS, KYC डोकंदुखी सुरूच आहे माझ्याकडे पण. ते कामाची खूप आम्हाला CDPO सरांना वरून प्रेशर येत आहे, ते मुख्य सेविकेला देत आहेत. मुख्य सेविका तर बिचाऱ्या सारख्या आता एवढं मेहनती आणि इमानदारीनं काम करत आहेत की एरियासारखं फिरत आहे, तर त्यांना आपण पण बोलू शकत नाही की कामं करतात. खरं तर आता कामं करायला लागलेत, पळतायत पळतायत पळतायत. चुव्वा बिल्लीचा खेळ चालला आहे, अजून काय आहे, मांजर मागे चुव्वा पुढे, तसं उंदीर पुढे, तसं चाललं आहे, दुसरं काय नाही. नवल वाटण्यासारखी गोष्ट आहे ह्या सरकारची. जेव्हा हे सरकार येईन तेव्हा त्यांनी काय बोललं होतं, काळा धन वापस आएगा, कितीतरी करोडांना कोट्यांना नोकरी भेटणार, गोरगरिबी दूर होणार, सर्वांना पोटभर अन्न मिळणार. गोरगरिबी दूर होणार का गरिबांनाच दूर करणार तेच समजलं नाही. तसं तर काय झालं नाही, पण गोरगरीब माणसाला कोणता आहार तुम्ही देताय? काय तुम्ही काजू बदाम देताय? त्याच्या पण तुम्हाला फोटो पाहिजे, KYC पाहिजे, फेस कॅप्चर पाहिजे. आणि आता तर मागच्या महिन्यात ही अडचण आली होती की तुम्ही KYC face capture ज्यांचं करता त्या दिवशी त्यांनी जसा फोटो होता तसाच पाहिजे, चष्मा घातलेला तर चष्माच, त्याच्याशिवाय फोटो येत नव्हता. असे खूप सारे प्रॉब्लेम येत होते तायांनो. पण आता ते नवीन आलेलं आहे व्हर्जन की तुम्ही आत्ता सध्याचा फोटो त्या पालकाचा घेऊ शकता. मला तायांनो तुम्हाला एकच सांगायचं आहे, माझा सल्ला आहे आणि प्रेमाचा सल्ला आहे. हे बघा, माझ्या हातात असतं तर मी आत्ताच बंद करून टाकलं असतं. ही केंद्र सरकारने वरून प्रेशर आणलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राचे सचिव आणि आयुक्त, CDPO, मुख्य सेविका, सेविका आणि मदतनीस आपण सगळेच परेशान आहोत.
आणि मोर्चा झाला दिल्लीला, पण काही सरकारने आपलं मान्य ऐकलेलं नाही. शासकीय दर्जा तर बाजूलाच राहिला, मानधन वाढ तर बाजूलाच राहते. आता प्रोत्साहन भत्त्यामध्ये पण त्यांचा घपला करायचा विचार आहे, म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये पण टक्केवारी काढली. तर यासाठी आपलं देशव्यापी आंदोलन होणार आहे 9 तारखेला. पूर्ण संप पुकारलेला आहे पूर्ण महाराष्ट्रातला. कृती समिती 7 संघटना एकत्र होऊन कृती समिती निर्माण करून ती, आणि त्याच्यात सगळ्यात पुढाकार म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने घेतलेला आहे. हे बघा, पावसाळ्यात छत्र्या आल्या आणि गेल्या. सगळ्यांनी संघटना चालवणं काही खाण्याचं काम नसतं, म्हणून तायांना आपल्याला संघटनेची पण रिस्पेक्ट करायचं. ते काही तायांनी मला कमेंट टाकले होते, किती संघटना का होत आहेत आणि कशासाठी करतात ते संघटना संघटना खेळ मला नाही माहिती. पण मी तुमची बहीण मैत्रीण म्हणून तुमच्याशी बोलत असते आणि माहिती देत असते. मला फक्त तुम्हाला सत्य माहिती द्यायची आहे. अजून अकाउंटला कोणतं भाडं आलं नाही, भत्ता आला नाही, कसलेच कुठले पैसे वगैरे काय आले नाही. 1 वर्ष झालं आपला रिचार्ज ह्यांनी दिलेला नाही आहे, भत्त्याचे पैसे नाही. आणि फेस कॅप्चर करा, KYC करा, KYC करा. हे बघा, माझी पण जास्ती झालेलं नाही. जेवढी प्रेमाने मुलांच्या आईवडिलांनी एक आमचं स्वतःचे संबंध आम्ही अंगणवाडी तायांनी यशोदा मैयाप्रमाणे जे निर्माण केलं, त्याच्यामध्ये KYC आणि फेस कॅप्चर लोकं देत आहेत, त्यांच्या आहारामुळे देत नाहीत. THRच्या पावडरमुळे कोणीही फेस कॅप्चर किंवा KYC देत नाही. आपल्या प्रेमाच्या पोटी काही लोकं देत आहेत. मला ऐकून खूप वाईट वाटलं की एका ताईला आपल्या पालकांनी काहीतरी तिच्यावर प्रहार केला. तर तायांनो, माझा एकच सल्ला आहे की तुम्ही अंगणवाडीच्या वेळेतच हे काम करा. रात्री अपरात्री कुणाच्या घरी वगैरे जाऊ नका. जर आपल्यालाच येऊन कुणी त्रास दिला रात्री अपरात्री तर आपल्याला पण राग येईल. आपले सगळे पालक असेच अग्रेसिव्ह आहेत आणि आपण त्यांच्यामध्ये काम करतो म्हणजे आपल्यासाठी ती गर्वाची गोष्ट आहे. पण ह्या सरकारला कळत नाही. 50 रुपयाचा मोबदला द्यायला मदतनीससाठी हे सरकार रडतंय. कुठल्या कुठल्या जिल्ह्यात लाडक्या बहिणीचा मोबदला आला नाही कळवावं, कारण तुम्ही मागच्या वेळी जे कमेंट टाकले होते ते सगळे मी युनियनच्या ग्रुपला सरांना मी देत असते. आणि कोण जर युनियनची लबाड लांडगी असेल, तुमच्याकडून जास्ती वर्गणी उकळत असेल तर माझं नाव, तिचं नाव आणि पत्ता मला द्या. मी तिचे चांगलेच बरोबर करणार आहे. माझ्याकडे तक्रारी आल्या आणि मी युनियनच्या मेन ऑफिसला त्या तक्रारी पोहोचवल्या आणि त्याच्यावर ॲक्शनसुद्धा घेऊन आलेली आहे. जी ताई माहिती आहे, व्हिडिओ बघते तिला माहिती आहे. कुणाचं नाव मी घेत नाही, कारण हे बघा, चांगली माणसं जर पुढे आली नाही तर वाईट माणसाला वाव येतो. एवढ्या धमक्या आणि एवढं घाबरायचं काय कारण आहे? युनियन लीडर जरी असल्या तरी जेवढं एक सेविकेला अधिकार आहे तेवढंच त्या युनियन लीडरला अधिकार आहे. कुणीतरी पुढाकार घ्यावा म्हणून, काम करावं म्हणून तुम्हाला पुढं केलं तर तुम्ही महिलांकडून पैसे उकळणे, हे करणे, ते करणे असल्या गोष्टी करणार. मी तर आधीच म्हणते की जीपे कुणाला देऊ नका. जर तुम्ही पावती दिली तुम्ही वर्गणी दिली जी ठरलेली तर त्याची पावती घ्यायची आहे. आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या कार्यकारिणी सभेमध्ये स्वतः अध्यक्ष MM पाटील बोललेले आहेत, त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. सेविकेला 2000 आणि मदतनीसला 1500 वर्गणी ठरलेली आहे. याच्यावर 1 रुपया कोणी कोणाला द्यायचा नाही आणि ह्याची पूर्णपणे पावती घ्यायची. मी काय कोणाला घाबरत नाही, कारण चोरी करत नाही, संघटना काम करते, त्याची आपण त्यांना एक अमाऊंट देतो, काम करायला लागते आणि त्याची पावती घेतो. तर इथं कुठं चोरी केलेली नाही, ते घाबरायला किती दिलं आणि काय दिलं. हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची मी तुम्हाला वर्गणी सांगितली. बाकीच्या संघटना काय करतात काय करतात मी कशी सांगू शकते ताई, कारण मी माझ्या संघटनेचं सांगेन तुम्हाला. आणि त्याच्यासाठी जर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघामध्ये जर कोणी तुम्हाला सेविकांना त्रास देत असेल, मेसेज मिळत नसेल, तर प्रत्येक आठवड्यात वसीमाताई व्हिडिओ टाकते, तुम्हाला नक्कीच मेसेज मिळणार आहे. तर आपल्याच संघटनेनं हा पुढाकार घेतलेला आहे, कृती समिती बनवलेली आहे. कृती समितीचे अध्यक्ष पण MM पाटील सर आहेत आमचे आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष पण पाटील सर आहेत. आणि 9 तारखेला देशव्यापी मोर्चा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या मान्य काय तुम्हाला ते रिपीट रिपीट सांगायला नको. सगळ्यात आधी माहिती धरून आपला ऐरणीवर जो आहे तो म्हणजे आपल्या शासकीय दर्जाचा प्रश्न. दुसरा म्हणजे आपला जो शासकीय दर्जाचा प्रश्न आहे, दुसरा आहे आपला चतुर्थ श्रेणीमध्ये आपल्याला घ्या, म्हणजे शासकीय दर्जा आणि चतुर्थ श्रेणी एकच झालं. अजून आपला मुद्दा आहे की ज्या सेविका मुख्य सेविका होणार आहेत वयाची आणि ह्याची शिक्षणाची अट काढून टाका, तर तो सुद्धा मुद्दा घ्यायचा आहे. दुसरा, आमच्या मदतनीस भगिनीने खूप कष्ट केलं, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला सेविकांना मदत केली, त्यांचे पैसे पण तुम्ही मोबदला लवकरात लवकर काढा. जो निकृष्ट दर्जेचा THR तुम्ही देत आहात त्याच्यामुळे लोकांना आवडत नाही. ते तुमच्या लॅबोरेटरीचे मोठी मोठी कामं त्याची पाकिटं तुम्हीच तुमच्याकडे ठेवा. आणि जर तुम्हाला हीच पाकिटं द्यायची असेल तर आमदार खासदार आणि त्यांची नातवंड अंगणवाडीत टाकावी, अंगणवाडीत ॲडमिशन घ्यावं आणि मग ती पावडर त्यांनी घरी नेऊन खावी, तरच आम्ही मानूल की हो बाबा खरोखरच ते खूप चांगला आहार आहे. नुसतं करायची म्हणून काहीतरी करायची आणि आमच्या भोळ्या भाबड्या बायका जाऊन मतं देऊन मोकळे होतात आणि मग रडत बसतात, 5 वर्ष आपलं वाया घालवतात. त्याच्यापेक्षा जनजागृती आणायची, आपल्याला लोकांना चांगली माहिती द्यायची. आणि ह्या सरकारनं जर 9 तारखेला ऐकलं नाही तर रोडवर उतरायची तयारी ठेवायची, लाभार्थ्याचा मोर्चा काढायचा, जागोजागी निवेदन देत आहोत. आमदार आता अधिवेशन येत आहे पावसाळी, त्याच्यामध्ये सगळ्या जागा कशा आमदारांनी काढायच्या आणि आमची प्रश्न कोणता आमदार उचलणार, मग त्याच्या एरियात किती नगरसेवक महापालिकेला उभा राहणार आहे, त्यांचीच आम्ही मदत करणार असं ठाम विश्वासावर राहा. नाहीतर भाऊ आहे ग बिचारा घरी आला होता, एक साडी दिली आणि मला म्हणलं अंगणवाडी ताई तुमचं खूप काम छान आहे. का बोलणार तो, कारण इलेक्शन ऐरणीवर आहे. तसेच आमचे प्रश्न पण ऐरणीवर आहेत. एरियातल्या आमदारांनी जर आपले प्रश्न उचलले आणि आपला प्रश्न मार्गी लागला तर त्यांच्या उभा राहिलेल्या इच्छुक ठिच्चुक फिच्चुक उमेदवारांना मदत करायची नाही तर सरळ यावेळेस महापालिकेला तरी आपण दाखवून द्यायचं आहे की अंगणवाडी सेविकांची ताकद काय असते. कारण खूप साऱ्या अंगणवाडी सेविका माझ्या नगरसेविकासुद्धा बनलेल्या आहेत आणि हे सत्य आहे. म्हणून तायानं कुणालाही घाबरून जायचं नाही, कुणाच्या भीतीपोटी काही करायचं नाही. FRS KYC ही केंद्र शासनाने वरून आपल्यावर लादलेला मुद्दा आहे आणि तो करायचा आहे तर करा. कारण काय फसवे आणि चुकी लाभार्थी खूप साऱ्या योजनेमध्ये झालेल्या आहे. तर कुठेही माझ्या अंगणवाडीच्या ज्या यशोदामाई आहेत त्या कमी पडत नाहीत. प्रेमाने मुलांना बसवतो आणि आमची मुलं सगळे लाभार्थी आमचे सत्य आहेत. तर आम्हाला घाबरायची गरज नाही. नेटवर्कचा इश्यू आहे, मला सगळे मान्य आहे. फोनचा मेन तर रॅम्प जो आहे तो कमी आहे, म्हणून मी माझ्या पर्सनल फोनमध्ये डाउनलोड करून केला. आणि दुसरं म्हणजे नेटवर्क येत नाही आहे, खूप सारे इश्यूज आहेत. त्यांना हळूहळू करा, आपल्या डोक्यावर टेन्शन घेऊन करू नका. आणि दुसरं म्हणजे लिहून ठेवा, ही लाभार्थी Wasima Kazi ही लाभार्थी आज गावी गेलेली आहे. दुसरी लाभार्थी ही समजा संगीता, ती लाभार्थी तिच्याकडे आधार कार्ड अपडेट नाही आहे. तिसरी गरोदर, तिला इच्छुक नाही. अशी सगळी माहिती लिहून द्यायची, ऑफिसला कळवायचं, सुपरवायझरला देऊन मोकळवायचं. येऊ द्या सुपरवायझर एरियात माझ्याकडे येऊन गेल्यास लाभार्थ्यांना भेटवलं, घाबरायची काय गरज आहे? हां, आपल्याला दोन दोन सासू सांभाळायची सवय झाली. घरची सासू आहे, बाहेरची सासू. घरची सासू कमी त्रास देते, पण बाहेरची सासू जास्त त्रास देते कामावरची. तर त्या ह्या दोन सासूला घेऊन चालायचं आहे आपल्याला. आणि जर सासूला वरून त्रास झाला तरच ती सासू आपल्याला त्रास देते, बरोबर आहे का नाही? आणि कामावरचा नवरा मोबाईल आहे आणि घरचा नवरा आपला घरचा नवरा आहे. तर अशा आपले विभाजन झालेलं आहे तायांनो. डोक्यावर टेन्शन घेऊ नका. आप मेला जग बुडाले, काय करायचे सांगा. आज त्या ताईच्या डोक्यावर मार लागला. तिने जर नकार दिला असता, एखादा मेमो घेऊन घरी बसली असती तरी तिला काय झालं असतं? अहो घ्या कसला मेमो मेमो मामो मोमो मोमो, काय ते काय करायचं ते मेमो घेऊन? मी म्हणलं ना बा, आता वॉशिंग पावडरचे वगैरे पैसे येत नाहीत, ते मुलाची शी सू पुसून त्या मेमो फेकून द्या. त्याचं उत्तर देता येत नाही का आपल्याला? कोण कारवाई करणार आहे आपल्यावर? मेमोमुळे कुणाची नोकरी गेली? आणि तुम्हाला 10 वेळेस सांगते, मी स्वतः कैलास पगारे सर आयुक्त यांना शिष्टमंडळात अंगणवाडी संघाच्या गेलेले आणि भेटून आले आणि मग कानाने ऐकले की FRS आणि KYCमध्ये कुणाची नोकरी जाणार नाही, रजिस्ट्रेशनला टाकले. पण वरूनच खूप त्यांच्यावर प्रेशर आहे म्हणून आपल्याला सांगतात पूर्ण भारतात काळा बाजार चालला आहे, तो चालू द्यायचा, पण अंगणवाडीत काळा बाजार होणे, बापरे, अंगणवाडीत व्हायला आपल्याला पाप करवण्याचं करू देत नाहीत हो, आपल्याला वाचवतात, चांगली लोक आहेत, करूया ना चांगलं काम आणि करतच आहोत आपण. लोक काय यांच्या खाऊमुळे KYC face कॅप्चरसाठी चेहरा घेऊन बसत नाही, तासन तास अंगणवाडी ताईच्या प्रेमामुळे बसतात. तर आपल्याला हे सगळं करण्याआधी विचार करायचा आहे की हे काय चाललं आहे, आपण काय त्याच्यामध्ये ठेकेदाराकडून काय घेतोय का, आपल्याला काय दिवाळीसुद्धा ठेकेदार वेळेवर कधी एखाद्यावर देतो ते तो पण आता डल्ला मारलेला आहे, ऑफिसवालेच दिवाळीसुद्धा खात आहेत. तर आपल्याला काय भेटत नाही, तर आपल्याला काय करायचे, जेवढे लाभार्थीचं फेस कॅप्चर KYC होते तेवढेच द्या आणि मोकळे व्हा. 20-25 मुलं अंगणवाडीत आली, भरपूर झालं. कारण ज्या नर्सरीच्या शाळा वगैरे आहेत, KGच्या, सिनियर ज्युनियरच्या, 20-20 25-25 हजार फीस देऊन 10 किंवा 15 मुलं असतात. आणि हे शाळा सगळ्या BMCच्या बंद होतील म्हणून ह्यांची चाल आहे की अंगणवाडीच्या यशोदामय्या पोरं हुडकून आणणार आणि शाळेत देणार. BMCत जाईन तेवढं बघू, जेव्हा आपल्याला GR येईन तेवढं बघू. उगाच कशाचंही टेन्शन घेऊन बसायचं नाही, डोकेदुखी करायची नाही आणि डोक्याला संताप करायचा नाही. किती महिलांना चष्मे लागलेत, मान दुखते, कंबर दुखते, दुखते का नाही तायांनो? मुख्य सेविकेला बोलायचं, बाई चल माझ्याबरोबर बस आणि करून दाखव. मी असे माझ्या एरियात मुख्य सेविकेला घेऊन आले आणि करून दाखव म्हणलं कसं होतंय बघूया. 2-3 वेळेस आली, नंतर आली नाही. अंगणवाडीच्या वेळेतच अंगणवाडीत राहायचं आणि तेच काम आपल्याला सांगणार का? घरी रात्री येऊन काम सांगणार आहेत का? मग घाबरायचं कशाला? हे बघा तायांनो, आपण ही नोकरी पत्कारली म्हणजे आपल्या स्वइच्छेने पत्कारली. कुणी अशी गण ठेवली होती का नाही तुला अंगणवाडी सेविका व्हायचं ना तर ठॉ करून गोडीनं वळवीन, असं काय झालं होतं? नाही. ही आपली पसंती आहे, ही आपली चॉईस आहे. मग आपल्या पसंतीच्या आणि चॉईसच्या नोकरीमध्ये आपल्याला थोडं तरी ॲडजस्ट करून घ्यावाच लागन. असं कोणी बोलू नको की सरकारकडून बोलते ना, सरकारने मला डोंबलं दिलेलं नाही. सरकारनं जिथं जिथं मिटिंगा घेते यायचे जायचे भाडे स्वतःचे घालावं लागतात, वेळ जातो, स्वयंपाक करायला घरी उशीर होतो, हे करतो, पण सगळ्याचे फोन उचलते, सगळ्यांबरोबर बोलते. कारण मनाचा आधारच तायांनो आधार असतो, प्रेमानेच बोलावं लागतं आणि तेच नातं टिकतं. पैसे सगळं आलं आणि गेलं, पण प्रेम कधी येत जात नसतं, ते स्थायी असतं, ते आपल्याबरोबर राहत असतं. का तुम्ही एरियात जाता तर लाभार्थी प्रेमाने बोलतात, कारण तुम्ही नेहमी जाता, बोलता, चांगले सल्ले देता, ॲडमिशनचे असू द्या, काही पेपर बनवायचे असतील त्यांचे, किती साऱ्या मदती आपण करत आहोत. आणि खरं म्हणजे एक समाजसेवा आपण करत आहोत. 20% त्याचा मोबदला आपल्याला भेटतो, 80% समाजसेवा करत आहोत, 100% आपल्याला याचा मोबदला भेटत नाही, तरी पण आपण समाधानी आहोत. आपली मुलं आपल्यासाठी चांगली आहेत. अहो कुणाच्याही आशीर्वादात राहायचं, ते डॉक्टरला पैसे घालवण्यापेक्षा आपल्या स्वतःला खा आणि मनाला संताप घेऊ नका. जे लोक गरिबाला जगवत नाहीत ते डॉक्टराला मोठं करतात, श्रीमंत करतात, हे बघून घ्या. तर आपल्याला तसं काय होत नाही. सगळ्या माझ्या त्या आनंदी गुडगुडीत राहा, कारण अशा कोरोनामध्ये आपल्याला देवाने आपली सुरक्षा केली, तर हे तर काय FIC KRIS येईल जाईल.
दिस जातील दिस येतील, लोभ सरल पत येईल. तर तायांनो, एकनिष्ठा संघटित होऊन राहायचं आहे. 9 तारखेला येणाऱ्या पूर्ण ताकदीनं आपल्याला मोर्चाचं उतरायचं आहे. पूर्ण 7 संघटना मिळून कृती समिती तयार झालेली आहे. त्या संघटनेचे सगळे पदाधिकारी, महिला, तुमच्या संघटना तुम्हाला जशी सूचना देतील तशा यायचं आहे. आणि एक दिवसाचा आपण संप पूर्णपणे अंगणवाड्या वगैरे सगळं बंद ठेवणार आहेत. तर 9 तारखेला सगळ्यांनी जशी तुमची संघटना माहिती देईल तशी आझाद मैदानात यायचं आहे. कारण 7 संघटनेचे वेगवेगळे पोर्टफोलिओ असतात. आता तुम्ही कोणत्या संघटनेत आहेत, त्यांनी तुम्हाला तुमच्या लीडरनी काय माहिती दिली त्याला तुम्ही फॉलो करायचं आहे. आणि कुठं प्रश्न पडला तर मला नक्की तुम्ही कमेंट करायचे, त्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार. कारण त्यांना आता कामाचं एवढं प्रेशर वाढलं आहे मलासुद्धा, आणि दुसरी कामं पण मी करते. आता गुणवत आपले 10वी 12वीची मुलं जी यशस्वीरिती पास झाली होती त्यांना भेटवस्तू भेटल्या, टॅब्स वगैरे, बॅग्स वगैरे. त्याच्यासाठी आमच्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीसनी प्रयत्न केला. माझ्याबरोबर माझ्या यशोदमयाची टीम असते आणि कमीत कमी 500 मुलांना सगळ्या भेटवस्तू आम्ही मिळवून दिल्या. त्याच्यात अंगणवाडी सेविका मदतनीसची मुलं होती जे 95% मार्क घेऊन आलेले. हे आशीर्वाद आहेत आपल्याला, हे आपल्या कर्माचं फळ आहे. आणि आपली मुलं पुढं शिकणार आहेत आणि आपली मुलं आपल्याला वृद्धाश्रममध्ये टाकून देणार नाहीत, आपली मुलं आपला सांभाळ करणार आहेत. कारण आपण लोकांच्या मुलाचा सांभाळ करतो तर आपली मुलं आपला का नाही करणार? हे आशीर्वाद असतात. आशीर्वाद थोडं उशिरा लागतात पण परमनंट लागतात. शाप पण थोडा उशिरा लागतो, तो पण परमनंट लागतो आहे. तर अशा दुष्ट सरकारला नक्कीच अंगणवाडी सेविका मदतनीसचा शाप लवकरच लागेल. आणि ह्या सरकारने जर ह्याचे डोळे नाही उघडले, ह्या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी 9 तारखेला आपण सगळ्या भगिनी भेटत आहोत आणि पूर्णपणे आंदोलन करायचं आहे. त्याच्यामध्ये मी पत्रक तुम्हाला सबला ग्रुपमध्ये टाकते, पूर्ण माहिती लिहिलेली आहे, आपल्या काय काय मागण्या आहेत सगळ्या मागण्या त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. आणि बारक छोटी ना छोटी मागणीवर लक्ष देऊन ते पत्रक काढलेले असतात. म्हणून हा मुद्दा नाही घेतला, तो मुद्दा नाही घेतला, तुम्ही याच्याकडे टेन्शन घेऊन फारसंही करू नका. आणि शेवटी तुम्हाला माझं कळकळीचं हेच सांगणं आहे, संघटना काय सरकारच्या पुढे जाऊ शकत नाही. संघटना फक्त आंदोलन करू शकते, माहिती देऊ शकते, आरडाओरड करू शकते. पण संघटनेच्या हातात असलं तर कितीतरी GR निघाले असते आणि आपली कामं झाली असती. पण संघटना फक्त आंदोलन करू शकते, निवेदन देऊ शकते, रिक्वेस्ट करू शकते, विनंत्या करू शकते, आरडाओरड करू शकते. आणि महिलांची आणि शिक्षकांची संघटना आहे, तोडफोड मूर्खासारखे आपण करू शकत नाही ना. आपण सगळे म्हणतात ना, मूर्खाच्या मंचावर सगळे सरपंच असतात, तसं आपण नाही ना. शिकले सवरलेले लोक आहेत आपण. आपण भारताचे येणारे भविष्याचे नागरिक घडवत आहोत, तर आपण अशी चुकीची कामं करू शकत नाही. याचाच फायदा सरकार घेत आहे. पण सौ सुनार की एक लवार की बोलतात ना, आपली जीभ आपल्याकडे आहे. जर महिलांनी शब्दाचे बाण सोडायला सुरुवात केली तर ह्या भेकड सरकारच्या धज्जा उडल्याशिवाय राहणार नाहीत. 9 तारखेला ह्यांना ताकद दाखवून द्यायची आहे. संघटित व्हा सगळ्यांनी, चला आझाद मैदानात. आझादी मिळून किती 75 वर्ष व्हायला आली, पण स्त्रियांना अजून काय आझादी भेटली नाही, कारण हा महिलांचा प्रोजेक्ट आहे म्हणून याच्यावर फारसं लक्ष दिलं जात नाही. म्हणून 9 तारखेला आपण हे सरकार हलवून टाकायचं आहे. तख्त बदलेंगे, ताज बदलेंगे, बेमानों का राज बदलेंगे. आपल्याच हातात आहे, लोक आपल्या हातात आहेत, मतदान करणारी लोक आपल्या हातात आहेत. म्हणून ह्या सरकारला जर घाबरवायचं असेल तर जास्तीत जास्त संघटित व्हायचं आहे. आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने जो पुढाकार घेऊन कृती समिती निर्माण केली त्याला साथ द्यायची आहे. आणि MM पाटलासारखे आपल्याला नेता लाभलेले आहेत, ते नेतृत्व खूप करत आहे. मी तर नेहमीच म्हणते 3G 4G 5G नाही चालला तरी आमचे नेताजी आणि पाटील सर आमचे दोन गुरुजी नेहमीच चालतात. गुगलपेक्षाही जास्ती डोकं त्यांचं एकदम हे आहे. मी तर गुगलवर बसण्यापेक्षा आमच्या ह्या सिनियरकडे बसते आणि ते जरी वयाने वृद्ध असले तरी मनाने एकदम 19-20 वर्षाच्या मुलासारखे चंचल असून दोघे काम करत आहेत आणि आपल्याला सल्ले देत आहेत. तर चला सगळ्यांनी मोर्चाला 9 तारीख, घाबरून जायचं नाही. मागण्या आपल्या हक्काच्या आहेत, कुणाच्या बापाच्या नाहीत. कष्टाचं खातो, घाम गाळतोय, फुकटचं खात नाही. बघूया कधी विकास होणार आहे. कधी काळा धन तर आला नाही, विकास तर झाला नाही, पण जे खातंय ते त्याचा फोटो पाहिजे. अहो काय तुम्ही काजू बदाम दिलेत का 5-5 किलो? अंडी, केळी, चिक्की काय देता त्याचे फोटो घेताय तुम्ही. सध्या खेळणी मुलांना सध्या भेटत नाही. लाडक्या बहिणीला 1500 देऊन लाडक्या दाजी करून तुम्ही महागाईतून उकळताय आणि आम्हाला मूर्ख बनवतायत का? घाबरायचं अजिबात नाही तायनो. सगळ्यांनी 9 तारखेला चला. अजून काही कोणतीही आपल्याकडे पैसे आले नाही, कोणती मागणी मान्य झालेली नाही, कसला GR नाही, काय नाही, काय नाही, काहीही नाही. सरकार फक्त आपल्या इलेक्शनच्या प्रचारात लागलेलं आहे. तू असा, तू असा, मी तसा, ती तसा. विकासाचं नाव नाही, कामाचं नाव नाही, फक्त एक दुसऱ्यांना दोष देणे. अरे तुमच्यात हिंमत तरी एकमेकाची पोरं सोडा आणि भांडत बसा. लोकांच्या गोरगरिबांच्या पोराला काय पुढं करताय? एक तरी खासदार आमदाराचं मुलगा सैन्यात आहे का? शेतकरी आहे का? कुणाला शिकवतात ही लोकं? मग आपल्यासारख्या लोकांना. म्हणून घाबरून जायचं नाही, संघटित व्हा. जे तुमच्या एरियात येतील पावसाळी मेंढकं त्यांना विचारा, बाबा एवढ्या वर्ष कुठं होता, काय विकास केला, विकास केला का बकास केला? चल निघ इथून म्हणायचं. आम्हाला माहिती कुणाला मत द्यायचं आणि कुणाला मतदान घडवून आणायचं. जास्ती कुणाचं ऐकून घ्यायचं नाही. आणि जर जास्ती कोण बोललं तर 20-25 महिला एकत्र व्हा आणि चांगलं त्याला बरोबर करा. पुढे बघूया काय करायचं. नादच नाही करायचा अंगणवाडी सेवकाच्या मदतनीचा. आम्ही काय मूर्ख वाटतो का तुम्हाला? रात्रंदिवस कामं करायची. द्या ते मोबाईल रात्री बाजूला ठेवून आणि झोपी जा निवांत आणि मस्त जेवण वगैरे करत जा. माझ्यासारखा आनंदी राहा, काय नाही होत.
अहो, जेवढा पगार तेवढं काम, कशाला डोकंदुखी करताय उगाच? सारखं ते सुरू आहे ग्रुपमध्ये, ते पोषण ट्रॅकर गोल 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 फिरताय, ती KYCचं तिथं तोंड थोबाडच थांबतंय, ती थोबाड पुढंच जात नाही लोकांचं. लोकांना थोबाड फोडायला लागल्यात आमची, पण ह्यांना काय लाजा वाटत नाही. म्हणून मोर्चात सामील व्हायचं आहे आपल्या आपल्या संघटनेच्या प्रतिनिधीला विचारून. धन्यवाद तायानो. कसलीच माहिती नाही, कसलेच पैसे नाही, काय नाही आलेलं, डोंबलं नाही, कसला पगार वाढला नाही आहे, कोणता GR आलेला नाही सुपरवायझरचा वगैरे, काही काही नाही आहे. एकदम सत्य आहे. मी खोटी माहिती देत नाही आणि मला खोटी माहिती द्यायला आवडणार. आणि तुम्हाला जर माझी माहिती आवडली तर पुढे पुढे व्हिडिओ पाठवा आणि हिंमत बांधा, हिंमत बांधा माझ्या रणरागिणीनो, ही वाघीण तुमच्या बरोबर आहे. पूर्ण महाराष्ट्रात जर यांचा पिच्छा करायचा असला या लबाड सरकारचा, तर करायला घाबरणार नाही. तुमची वसीमाताई तुमच्या सोबत आहे. KYC आणि फेस कॅप्चरमुळे कुणाची नोकरी जाणार नाही आणि जाऊ देणार नाही. एकीला जरी कामावरून काढलं तरी सगळ्या रोडवर येऊन बाहेर निघू आणि आपल्या भगिनीवर जो अन्याय होत आहे त्याच्यासाठीच मोर्चा आहे हा. तर सगळ्यांनी सामील व्हायचं आहे 9 तारखेला, लक्षात ठेवा. धन्यवाद, बाय बाय. चला पुढे व्हिडिओ पुढे पुढे पाठवा, सत्य माहिती आहे सगळी.